नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मधुराणीज vlog channel सुरू करून ना साधारण 15 ते 20 दिवस झालेले आहेत. मग मी माझ्या आधी काही वेगवेगळे व्लॉग्स टाकले, त्यानंतर मला ज्या काही गोष्टी आवडतात त्या टाकल्या आणि त्यानंतर मग मी म्हटलं की तुम्हाला आता मी माझी ओळख करून द्यावी. आपण जर पहिलाच vlog ओळखचा किंवा इंट्रोडक्शनचा टाकला ना फक्त, मग आपण काय करतो हे त्यांना अंदाज येत नाही समोरच्या व्यक्तीला. तर आधी थोडेसे व्लॉग्स टाकले, कुणी बघितले कुणी नाही बघितले असो, पण आताच्या व्लॉग्सच्या आधारे तुम्हाला मग क्युरिओसिटी वाढली असेल की ही कोण, ही का YouTube channel start केला आहे आणि त्याच्या मागचा माझा उद्देश काय, या सगळ्या गोष्टी मी आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सगळ्यात महत्त्वाचं, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि सगळ्यात महत्त्वाची व्हिडिओ म्हणजे माझ्या व्हिडिओची सुरुवात, माझा YouTube channel चालू करण्याचा उद्देश काय. तर सगळ्यात महत्त्वाचं असं, YouTube channel आता सगळेच आणि कुणीही चालू करतं, जे जॉब करताय तेही चालू करतात, जे जॉब करत नाही तेही चालू करतात, कोणी आवड म्हणून चालू करतं आणि कोणी त्यांना पैसे मिळावे या उद्देशाने चालू करतात. आता माझं झालं असं आहे की मी याआधी करत होते MPSCचा स्टडी, त्यानंतर आणि लग्न होऊन मला झालेले आहेत 9 वर्ष. मला आहेत 2 मुलं, एक मुलगा आहे साधारण 9 वर्षाचा आणि एक मुलगा आहे साधारण 2.75 वर्षाचा, अशी मला 2 मुलं आहेत. त्यानंतर कोरोना आला, कोरोनामध्ये सासूबाई ऑफ झाल्या, त्यामुळे मग माझं शिक्षण हे थांबलं. आणि मिस्टर जरी म्हणत असले की तू तुझं शिक्षण पूर्ण करू शकता, परंतु माझ्या मुलांना सांभाळणारं आणि मी ज्यांच्यावर विश्वास ठेवेल असं कोणीही मला नाहीये. त्यामुळे मग मी विचार केला की मी घरात बसून अशा काहीतरी करू शकते जेणेकरून माझा वेळही जातो, मुलालाही सांभाळलं जातं आणि थोडीफार आपल्याला त्यातून इन्कमही होते. आता तुम्ही म्हणत असाल की YouTube channel चालू करताना तू व्लॉगिंगच का घेतलं, तर व्लॉगिंगमध्ये अशा गोष्टी येतात की ज्यात आपण कुकिंग दाखवू शकतो, आपल्याला ज्या आवडतात त्या हॉबी दाखवू शकतो, ट्रॅव्हल vlog किंवा आपल्याला कुठलीही गोष्ट आपण त्यामध्ये दाखवू शकतो, त्यामध्ये कुठलंही लिमिटेशन्स नसतं. मग रेसिपी असो तर मग स्पेसिफिक आपण रेसिपीचं चॅनल जर खोललं तर मग फक्त आपल्याला त्यात रेसिपीज दाखवाव्या लागतात, क्राफ्ट असेल तर त्याला क्राफ्टच दाखवावं लागतं. परंतु याआधी पण ना मला असं होम डेकोर करणं, घरातल्या वस्तू सजवणं, अशा वेगवेगळ्या गोष्टी मला खरंच खूप करायला आवडायच्या. मग मी विचार केला की या गोष्टी मी आजच्याही मुलं सांभाळून वेळ काढून जर करत आहे तर मग YouTube channel का नको, आणि मला जे येतंय ते मी समोरच्यांना दाखवेन किंवा त्यांना माझ्याकडचं जे काही आहे मी त्यांना दिलं आणि अशाच तऱ्हेने त्यांच्याकडनंही मला काही कमेंट्स मार्फत असो किंवा लाईक्स मार्फत असो, त्यांचा सपोर्ट असो, या सगळ्या गोष्टीतून ना मला सपोर्ट मिळेल या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आणि म्हणून मग मी YouTube channel खोलण्याचा निर्णय घेतला. आता तुम्हाला मी माझ्याबद्दल थोडक्यात सांगते. माझ्या चॅनलचं नाव Madhurani vlogs आहे, परंतु माझं नाव आहे माधुरी, माधुरी निलेश खैरनार. माधुरी नाव हे आहे माझं माहेरचं आणि सासरचं दोन्ही नाव आहे माधुरी, परंतु मला मधुरा हे नाव खूप आवडायचं. या आधी देखील मी मधुराणी रेसिपीज नावाने एक YouTube channel काढलेलं होतं, परंतु रेसिपीचे खूप जास्त चॅनल्स झालेले असल्यामुळे इतका काही सपोर्ट त्याला मिळाला नाही. आणि मधुराणी नाव, मधुराज रेसिपी करला असतं तर आपल्या मधुरा ताई तर आहेच, म्हणून मी मधुराणी केलं. आणि पुढे मग मला हे नाव खूप आवडायला लागलं, म्हणून मी माझं ब्लॉगिंगचं नाव पण Madhurani vlog असं दिलेलं आहे. तर मग असं सगळं आहे आणि याचमुळे मी माझा YouTube channel खोलायचा निर्णय घेतला. तर तुम्हाला माझ्या व्हिडिओ त्यामध्ये मी क्राफ्ट दाखवते, रेसिपीज दाखवते, होम डेकोर दाखवते, मुलांसोबत आपण कुठल्या गोष्टी त्यांच्यासोबत खेळायला पाहिजे, त्यांचा स्टडी वगैरे कसा घ्यायचा, ट्रॅव्हल्स vlog असो, घरातल्या बारीक सारीक गोष्टी असो, या सगळ्या मी माझ्या व्लॉग्समध्ये दाखवणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ किंवा असे व्लॉग्स बघायला आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशी माझी छोटी फॅमिली आहे, आम्ही दोघं आणि आमचे दोन मुलं. या अशामुळे आता घरातच राहून आपल्याला काहीतरी करायचं असेल तर मग काही आपण मस्त असा ब्लॉगिंगचा किंवा कुठलाही YouTube channel चालू करू शकतो. आणि मग त्याला आपण खूप सारी मेहनत करायची आहे, जिद्दीने करायचं आहे आणि कितीही वेळ लागला तरी एक गोष्ट हातात घेतली तर ती परत सोडून द्यायची नाही. अशा जिद्दीने मी आता YouTube channel चालू केलेलं आहे. आणि त्याचबरोबर ना मी असे खूप सारे जे इन्फ्लुएन्सर आपण त्यांना म्हणू शकतो का त्यांनी पण बऱ्याच जणांना असं सांगितलं आहे की जे हाऊसवाईफ आहे, ज्यांना अशा वेगवेगळ्या गोष्टी करायची आवड आहेत ना, त्यांनी नक्कीच सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे. त्यामुळे तुम्ही योग्य आणि व्यवस्थित वापर करून सोशल मीडियावरून देखील तुम्ही पैसे कमवू शकतात. तर मग इथेच माझा व्हिडिओ थांबवते आणि सगळ्यांनी माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. बाय. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.